हॅलो, शुभ सकाळ सर्वांना. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि मी सकाळी फ्रेश होऊन पूर्ण घरात गोमूत्र शिंपडलं. असं म्हणतात ना की गोमूत्र शिंपडल्यावर पूर्ण घर शुद्ध होऊन जातं. तर मी पहिलं गोमूत्र शिंपडलं आणि नंतर देवाराला हार वगैरे घालून घेतले आणि नंतर घट मांडायला सुरुवात केली. इकडे मी सर्वात आधी तर रांगोळी काढते, त्यावरती चौरंग ठेवायचा आहे, तर म्हणून साधीच रांगोळी काढले जसं मला जमेल तसं. तर त्यावर चौरंग ठेवला आणि नंतर त्यावर कापड ठेवून मी असं घट मांडते. तर हे मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. कळसाला मी हळद कुंकूचे 5 बोटं लावून घेतलेत आणि मग त्याच्यामध्ये सुपारी, नाणं 1 रुपयाचं आणि हळद कुंकू वगैरे जे प्रतवर आपल्याला लिहून दिले तसं तसं मी टाकून ते रेडी केलं आणि त्यानंतर त्याच्यावरती 5 पानं ठेवून नारळ ठेवलं आणि मस्त वेणी लावली. तर नारळावर वेणी ठेवली की वेगळंच तेजस्वी रूप येतं घटाला. आणि तुम्हाला काही अडचणी येत असतील तर घट मांडताना तर आपण जी पोथी वाचतो ना त्यावर सगळं सांगितलं आहे, तसं तसं करून घ्यायचं. आणि इकडे मी तसंच घट मांडून घेतलं आहे, बघताय तुम्ही. तर इकडे 5 फळं ठेवतात, तर ते 5 फळंसुद्धा ठेवलेत. मी गुरुवारची पूजा ही लग्नाआधी पण करायची आणि आता तर माझं लग्नानंतरचं हे पहिलं वर्ष आहे, त्यामुळे जरा छान वाटतंय. म्हणजे आपल्याला पण तयारी करायला भेटते म्हणून छान वाटते. आणि इकडे मी थोडंसं फुलांची डेकोरेशन <laughs> केलं आहे जरा छान वाटावं यासाठी. आणि इकडे प्रसाद म्हणून दूध आणि साखर दाखवली पहिलं, तर नंतर मी गाजर हलवा बनवणारच होती आणि इकडे धुपारत करून घेतलं. धूर केलं की छान वाटतं, कारण खरंच त्याचा सुगंध एवढा छान येतो ना की असं वाटतं खरंच घरी काहीतरी आहे. आणि इकडे माऊ आणि मी पूजा करून घेतली. लहान मुलांनाही आवडतं घरी काय असेल तर. तर आम्ही दोघींनी मिळून छान पूजा करून घेतली आणि नंतरला मी नैवेद्यासाठी गाजर हलवा बनवायची तयारी करतच होती. तर हे मी आधीच खिसून कुकरला लावून घेतलेले गाजर, जेणेकरून लवकर होऊन जाईल. तर त्याच्यामध्ये नंतरला मी साखर टाकली आणि तोपर्यंत मी ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेतले ते. तर आपली खूपच घाई असते तेव्हा आणि नाही जमत सगळेच व्हिडिओ काढायला. तर जसं जमलं आहे तसं मी व्हिडिओ काढली आहे, तर आवडली तर नक्की लाईक. आणि मी तोपर्यंत इकडे उपवासाचंच म्हणजे साबुदाण्याची खिचडी बनवायची होती, तर ते बनवून घेतलं आणि थोड्याच वेळात पोथी वाचायला घेतली. पोथी वाचता वाचता माऊ आली, तिला म्हटलं तू पण बस माझ्या बाजूला पोथी वाचायला, तर नाही बोलली, ठीक आहे लहान आहे हो. तर नंतर मी पोथी वगैरे वाचून घेतली आणि इकडे मी नैवेद्य दाखवलं, जे गाजर हलवा झालेला त्याचंच नैवेद्य दाखवलं, नैवेद्य दाखवून घेतलं.
व्हिडिओ थोडी अशी मध्ये मध्ये आले आहे, कारण जास्त जमलं नाही व्हिडिओ काढायला. आणि अशी माझी पूजा पूर्ण झाली आहे. तर हे रात्री संध्याकाळचं आहे, नैवेद्य दाखवताना देवाला. तर इकडे मी भात, भाजी आणि डाळ वगैरे, पुरी असं बनवलेलं. म्हणजे मी नाही, ताईंनीच बनवलेलं, कारण मला लेट झालेलं थोडं जॉबवरून येण्यासाठी. तर हे सगळं असं रेडी करून ठेवलेलं त्यांनी. आणि हे दुसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे घट उचलतानाचं. तर तेव्हा आपण पूजा करून घ्यायची, अगरबत्ती वगैरे लावायची. आणि तर अशी झाली माझी गुरुवारची पूजा. तर व्हिडिओ कशी आहे नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.